आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांना शहरातील जे स्वच्छतागृह आहेत त्यांची जी दुरावस्था झालेली आहे, तिथे जी अस्वच्छता आहे याबाबतचं आम्ही निवेदन देऊन त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. येत्या आठ दिवसात जर या स्वच्छतागृहांची व्यवस्थित स्वच्छता झाली नाही आणि ते रेग्युलरपणे जर सुरू झाले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आठ दिवसानंतर महापालिका कार्यालयात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही माननीय आयुक्त साहेबांना दिलेला आहे. त्यांनीसुद्धा आमच्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन की आठ दिवसाच्या आत यात सुधारणा होईल व सर्व स्वच्छतागृह स्वच्छ होऊन व्यवस्थितपणे चालू होतील. संबंधित ठेकेदार जो कोणी काम चुकारपणा करतोय त्यात किंवा जो दुर्लक्ष करतोय स्वच्छतेवर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महानगरपालिकामध्ये येऊन आयुक्त साहेबांना भेटण्याचं कारण असं की मागं दोन एक दोन हजार चोवीस या रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उपायुक्त साहेबांना एक निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनात मागणी अशी होती की जे स्वच्छतागृह आहे महानगरपालिकेच्या हद्दीमधील ते सर्वत्र घाण आहेत, तिथे कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे, लाईट पाण्याची कुठलीही सोय नाही, याबाबत तक्रार करण्यात आली होती. तरी त्याला आता पंधरा वीस दिवस उलटून गेले तरी त्यांनी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी त्यांनी जी आहे कारवाई केली नाही. तरी आता एक स्मरणपत्र देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक आठ दिवसाचा अल्टिमेट त्यांना या ठिकाणी देण्यात आला आहे. जर या आठ दिवसात त्यांनी आमच्या दिले केलेल्या मागण्यांवर जर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या आवारात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.